सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच एक छानपैकी आपण रेमेडी पाहिली जी लॉ ऑफ अट्रॅक्शनची होती. पाणी पिताना असं एक गुप्त वाक्य बोलायचं आहे ज्याने आपल्या कुठल्याही इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण होतात. तर अशा अशा काही रेमेडी असतात ज्याने खरंच आपल्याला लवकर लवकर रिझल्ट पाहायला मिळतो. कारण काय असतं, ब्रह्मांडात आपण जे काही सोडतो ते पॉझिटिव्हरित्या सोडतो आणि पॉझिटिव्हरित्या सोडल्याच्या नंतर आपली कुठलीही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. कारण ब्रह्मांडात जे सोडतो तेच आपल्याला पुनरुपी मिळत असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही प्रत्येक जण आता पॉझिटिव्ह विचार करायला शिकलात असाल आणि तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील आणि लवकरात लवकर तुम्हाला सुख समृद्धी सर्व काही तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात दिसून येणार आहे. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्यासाठी खूप सारं घेऊन येत असते. आता ह्या रेमेडी तुम्ही करत असताना तुम्ही निगेटिव्ह विचार करायचा नाही हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा. रेमेडी करा किंवा नका करू, पण पूर्ण दिवस ज्या काही आपल्या मनातल्या काही इच्छा आहेत किंवा काही विचार आहेत ते पॉझिटिव्हरित्या करा. बघा एक वेगळाच आनंद आपल्या चेहऱ्यावर सुद्धा आपल्याला स्वतःला पाहायला मिळेल. कारण ज्या वेळेला निगेटिव्ह आपण विचार करतो त्यावेळेला असा काहीतरी चेहरा आपला अगदी कोणीतरी बघून आपल्याला विचारेल काय झालंय तुला, असा पडलेला असतो. त्यामुळे असे विचार करू नका, कुठलेही विचार पॉझिटिव्ह करा. बघा आपल्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आपल्याला स्वतःलाच पाहायला मिळतो. आता लॉ ऑफ अट्रॅक्शन काही रेमेडी खूप लोकांनी केलेले आहेत आणि खूप लोकांना त्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. कारण असतातच अशा ह्या रेमेडी की त्याचा अनुभव हा येतोच. आता आपल्याला आजचा जो आजची जी रेमेडी आहे ती काय रेमेडी आहे बघा. ही जी रेमेडी आहे ही एक माचीस आहे आणि हा माचीस ह्याला आपण काडी पेटी म्हणतो. ही माचीसची काडी आहे, ह्याच्यावर आपल्याला एक रेमेडी करायची आहे. आता काय होतं ना, बरेच लोक अर्धवट व्हिडिओ पाहतात आणि काहीतरीच कमेंट करतात. कालच्या व्हिडिओला, काल जो मी व्हिडिओ केलेला आहे त्या व्हिडिओच्या खाली जाऊन सर्वांनी पहा, एक कमेंट आले. काय कमेंट आले तर तोंड पुसल्यावर पावडर लावली तर चालेल का? तर मला एवढंच सांगायचं आहे, तोंड पुसल्यावर पावडर लावली तर चालेल का? तर ह्याच्यावर ह्या आधारित मी कुठलाही व्हिडिओ बनवलेला नाही किंवा मी मेकअप करायला शिकवत नसते. त्यामुळे तोंड पुसल्यावर पावडर लावायची की नाही हा सर्वस्व सर्वस्वी प्रश्न तुमचा आहे. माझा जो व्हिडिओ आहे त्यानुसारच तुम्ही मला कमेंट केली असती तर त्याचं उत्तर मी छानपैकी तुम्हाला दिलं असतं. पण तुम्ही जी कमेंट केले त्याचा सर्वस्वी तुमचा हा तुम्ही ठरवायचा आहे, तोंड पुसायचं की त्याच्यावरच पावडर लावायची. मला हसू येतं, अरे तुम्ही कमेंट करताना विचार तरी करा की माझा विषय काय आहे, तुम्ही कमेंट काय करता. मागे पण एक कमेंट आली होती की कुर्त्याला साईड चेन लावायला शिकवा. मी तुम्ही मी तुम्हाला शिवण क्लास किंवा काहीतरी असे वेगळे कपडे शिवायचे किंवा कुठल्या कपड्याची ऍड करते का, तर तुम्ही मला अशा कमेंट करतात. विचार तुम्ही काय करता आणि काय तुम्ही कमेंट करता की तुमची कमेंट चुकीच्या व्हिडिओ खाली येते ते तरी पहा. तर आता विषयाकडे वळूया.
कमेंट काहीही करा पण विचार करून करा की तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर व्यवस्थितपणे देता येईल. शिवाय कमेंट करत असताना ज्या काही तुम्ही कमेंट करता, बरेच लोक आहेत छान छान श्री स्वामी समर्थ मला कमेंट करतात, खूप खूप शुभेच्छा देतात. तर तुम्ही कुठल्या गावातून माझा व्हिडिओ पाहता कृपया करून नक्कीच तुमच्या श्री स्वामी समर्थ किंवा काहीही तुम्ही कमेंट करता त्याच्या खाली तुम्ही कुठल्या गावातून माझा व्हिडिओ पाहता मला नक्कीच कळवा. मला सुद्धा आवडेल की तुम्ही मला कुठल्या गावातून पाहता. आपल्या विषयाकडे वळूया. नेहमी आपण पॉझिटिव्ह विचार करतो त्यावेळेला आपल्या जीवनात पॉझिटिव्ह विचारसरणी असल्या कारणाने सर्व काही पॉझिटिव्ह घडतं. आज ह्या काडीपेटीचा असा आपण काडीपेटीची अशी आपण रेमेडी करणार आहोत. ही बघा, ही काडी आहे, काडीपेटीतली एक काडी घ्यायची आहे आणि आपल्याला एक अशी रेमेडी करायची आहे. मग तुमची इच्छा कुठलीही असो, पैसा असो किंवा लग्न असो किंवा तुमचा बिझनेस व्यापार असो किंवा तुमचं लग्न होत नाही, तुम्हाला मुलं होत नाही, तुमच्या एक नाही अनेक अडचणी आहेत आणि त्या अडचणीतून मार्ग निघण्यासाठी ही काडीपेटीची काडी नक्कीच कमाल करणार आहे. हा उपाय आठवड्यातनं फक्त एकदाच करायचा आहे. तुम्हाला आठवड्यातनं एकदाच उपाय करायचा आहे. ह्या उपायाला कुठल्याही प्रकारचा नियम नाही, स्वेल सुतक विटाळ काहीच नाही. कारण कारण आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ज्यावेळेला व्हिडिओ करतो त्यावेळेला ह्याला ह्या कुठेही बसून करायच्या असतात, म्हणजे देवघराच्या समोर बसलं पाहिजे असं काही नाही. एक काडीपेटीची काडी घ्यायची आणि बघा तुम्हाला आता हे उलट दिसत असेल कदाचित, काडीपेटीची काडी घ्यायची, हा जो भाग असतो बघा, हा चौकोनी असा भाग असतो, ह्याच्यावर तुमची इच्छा लिहायची आहे. तुम्हाला काय हवं आहे युनिव्हर्स कडून, तर तुम्हाला ब्रह्मांडाकडून काय हवं आहे, पैसा हवा असेल तर पैसा लिहा. आता कुठे लिहायचं आहे, ह्या काडीवरच लिहायचं आहे. अगदी छोट्याशा अक्षरने अगदी व्यवस्थितपणे बसतं. इथे लिहायचं पैसा. हा पैसा किंवा कुठलीही इच्छा कुठल्या पेनाने लिहायची आहे, काळ्या रंगाच्या पेनाने सोडून कुठल्याही पेनाने तुम्ही कुठल्याही कलरच्या पेनाने तुम्ही ह्याच्यावर इच्छा लिहू शकता. व्यवस्थितपणे इच्छा एकाच शब्दाने इथे लिहायची आहे, इथे एकच इच्छा लिहायची आहे. पैसा असेल तर पैसा, किंवा तुमचं जी पण काही इच्छा आहे ती इच्छा लिहा, किंवा नोकरी हवी हवी असेल तर नोकरी लिहा. आणि त्यानंतर ही काडी ही काडी तुम्ही बघा ह्याच्यावर लिहिलं, ही काडी अशी पकडायची आणि अशी इकडे पकडायची आणि तुम्ही जी काही इच्छा ह्याच्यावर लिहिलेली आहे ते इमॅजिन करायची. म्हणजे काय, तुमची नोकरी हवी असेल तुम्हाला कुठे नोकरी हवी आहे, कुठल्या कंपनीत, तर तो चित्र तुम्ही रेखाटा. बघा प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगते की चित्र रेखाटा. आणि त्यानंतर काही क्षणातच ही जी काडी आहे ही काडी अशी पेटवायची. आता मी पेटवत नाही कारण मोबाईल समोर, तर ही काडी अशी पेटवायची, जिथे इच्छा लिहिलेली असेल ते सर्व जाळून घ्यायचं, हात भाजणार नाही ह्याची काळजी घ्या. अशा ठिकाणी अशी इच्छा लिहा, तुम्हाला कळलं असेल मला काय सांगायचंय. पूर्ण काडी पेटून घ्या. त्यानंतर ही जी ह्याची जी राख राहील, ह्या काडीची राख राहील, ही राख तुम्हाला काय करायची आहे बघा, ही जी राख आहे काडीपेटीची जी काही राख आहे ती राख तुम्हाला लगेच एखाद्या झाडाखाली दाबून टाकायची आहे, गाडून टाकायची आहे आणि त्यानंतर हा उपाय पूर्ण झालेला आहे. आठवड्यातनं एकदाच करायचा. व्हिडिओ तुम्हाला कळला असेल, रेमेडी कळली असेल, ज्यांना कोणाला हवी असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.